सांगलीकरांना रस्त्याचे काम अर्धवट राहिल्याने चारचाकी वाहनांचे चेंबर फुटून वाहनांचे हजारो रुपयांचं नुकसान होत असल्याने ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला ऑइल फासणार असा इशारा प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिलाय. प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की या भागात 4-5 मंगल कार्यालय आहेत, त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या अनेक महिन्यांपासून सांगलीतील कर्नाळा या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केलाय. आजही रस्त्याचे अर्धवट काम तसंच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन चारचाकी वाहनांची नुकसान होत आहे. त्या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडलेत. रोज किमान 10 चारचाकी वाहनांचे चेंबर फुटून गाड्यांचे नुकसान होत आहे. एका वाहनांना कमीत कमी 10,000 रुपये खर्च येत आहे. असं अनेक वाहनांची नुकसान दररोज होत आहे. या सर्व वाहनांच्या अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन चारचाकी वाहनांच्या चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, असा इशारा प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिलाय. यावेळी रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, विनायक विभुते, राहुल कोळी, प्रणव शेळके, सिद्धू अंगडगिरी, ओंकार सावीकर, प्रदीप भोसले व अनेक रहिवासी उपस्थित होते.
रोड जातो या ठिकाणी जो कर्नाळ रोड आहे, रजपूत गार्डन इकडे आहे, भोसले गार्डन इकडे आहे आणि अनेक मंगल कार्यालय आहेत. या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं, अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे, या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरवर किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागते त्या कॉन्ट्रॅक्टरने केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडबोटे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जी लेवल करायला पाहिजे ती केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजूला सांगितलं की चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले, म्हणजे एक चेंबर फुटल्यानंतर कमीत कमी 10,000 रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खांना ज्या लेवल ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का, असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेचे ऑफिस असू दे किंवा जिल्हा परिषद ऑफिस असू दे किंवा PWD अधिकाऱ्यांना असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे, या गाडीला चेंबर धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अचानक गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटे मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे थटल्या होत्या. त्या पद्धतीने जे ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहन असेल या ठिकाणी लोटला त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून आम्ही हे जे काळं पडले ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो असे या ठिकाणी मी इशारा देतो.
मला गाड्या गाड्यांचे ते नाही ते नाही, बरोबर आहे. गाड्या पैसे तर नाही माणसाने म्हणजे काय.